नमस्कार, Gyangangabharat या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी उपयोजित लेखनामध्ये जाहिरात लेखन याविषयी माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण बघूया जाहिरात लेखनाचा प्रश्न. कापड दुकानाची जाहिरात तयार करा. अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात आला तर कशा प्रकारे तुम्ही रेडीमेड कापड दुकानाची जाहिरात कराल याची आपण सविस्तर माहिती बघूया. सर्वप्रथम तुम्हाला जाहिरात तयार करण्यासाठी असा बॉक्स बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या जाहिरातीचा जो प्रश्न आहे त्याला अनुसरून तुम्हाला आकर्षक अशी चित्र तुम्ही काढू शकता. जसं आपली जाहिरातीचा विषय आहे कापड दुकानात, तर रेडीमेड कापड दुकानाची जाहिरात तयार करताना तुम्हाला असे कपड्याचे तुम्ही असे आकर्षक चित्र काढू शकतात. त्यानंतर तुम्हाला जे कापड दुकान आहे त्याला एक असं सुंदर नाव द्यायचं आहे आणि ते तुम्हाला मोठ्या अक्षरात असं लिहायचं आहे की आपली जाहिरात बघताना लोकांचं लक्ष त्या नावाकडे आकर्षित झालं पाहिजे. जसं मी दुकानाचं नाव लिहिलं आहे ईश्वरी क्लॉथ स्टोअर्स. आणि त्याच्यानंतर तुम्हाला अलंकारिक शब्दांचा किंवा काव्यमय शब्दांचा तुम्हाला वापर करायचा आहे. एक नूर आदमी 10 नूर कपडा. आमच्या प्रसिद्ध दुकानात सर्व प्रकारचे तयार कपडे उपलब्ध. त्याच्यानंतर तुम्हाला विशेषता लिहायची आहे, म्हणजे आपली जी कपड्याची जी विशेषता आहे ती तुम्हाला लोकांना दाखवायची आहे. जसं मी इथे लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. दर्जेदार कापड, उत्तम शिलाई, वाजवी दाम, विविध रंगात, विविध आकारात व नव्या फॅशनचे तयार कपडे एकाच दुकानात. आणि त्यानंतर तुम्हाला जे आपल्या आता बघा तुम्ही जाहिरात करताना जास्तीत जास्त दुकानात काय असते, विशेष सूट दिली जाते आणि ती विशेष सूट आपल्याला अशी छान डिझाईन करून ती आपल्याला लोकांना आकर्षित करण्यासाठी दाखवायची आहे की जेणेकरून आपल्या दुकानाकडे लोक जास्तीत जास्त यायला पाहिजे. जसं मी इथे लिहिले आहे, रुपये 2000च्या खरेदीवर 25% विशेष सूट. आणि त्यानंतर ग्राहकांचा संतोष हेच आमचे समाधान. स्थळ लिहायचं आहे तुम्हाला, म्हणजे दुकानाचा पत्ता लिहायचा आहे. कृष्णकुंज, सावरकर रोड, घाटकोपर पश्चिम. दूरध्वनी क्रमांक म्हणजे तुम्हाला मोबाईल नंबर लिहायचा आहे 0222679792. आणि त्याच्यानंतर दुकानाचा वेळ तुम्हाला लिहायचा आहे सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत. सोमवारी बंद. बदलीची वेळ दुपारी 2 ते 4.
बघा, अशा प्रकारे आपण रेडीमेड कपड्याचे दुकानाची जाहिरात बनवली. तर त्यासाठी आपण बघा छान असं त्या दुकानाचं नाव मोठ्या अक्षरात लिहिले, त्याच्यानंतर अलंकारिक भाषेचा वापर केला, नंतर आपल्या दुकानात जे रेडीमेड कपडे आहे त्याची विशेषता काही लोकांना आपण दाखवून दिली, त्याच्यानंतर किती सूट दिलेली आहे आपण ते पण आपण लिहिलेलं आहे, नंतर पत्ता लिहिला आहे, दूरध्वनी क्रमांक लिहिले आहे, नंतर आपल्या दुकानाची वेळ, नंतर हप्त्यात कधी ती बंद राहते दुकान ते लिहिले आहे, त्याच्यानंतर बदलीची वेळ, जसं कपडे घेतल्यानंतर कोणाला ते येत नाही किंवा आवडत नाही तर ती चेंज करून देण्याची वेळ ती पण आपल्याला इथे लिहायची आहे. आणि आकर्षक अशी चित्र आपल्याला काढायची आहे की जेणेकरून आपली जी जाहिरात आहे ती अशी सुंदर व आकर्षक दिसायला पाहिजे. बघा, अशा प्रकारे आज आपण मराठी उपयोजित लेखनामध्ये जाहिरात लेखन, कापड दुकानाची जाहिरात कशा प्रकारे तयार करायची याची आपण सविस्तर माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या Gyangangabharat या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.